ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. घरकुल मंजुरीसाठी दलालांना कोणीही पैसे देऊ नका, तालुकाध्यक्ष माणिक लोडे यांचे आवाहन. प्रधानमंत्री आवास ग्रामीण अंतर्गत हिंगोली तालुक्याला 9599 घरकुल मंजूर झाले असून ग्रामीण भागातील लाभार्थ्यांनी कोणत्याही दलालाच्या भूलथापांना बळी पडू नये, कोणताही आर्थिक व्यवहार करू नये असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष माणिक लोडे यांनी केले आहे. प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्याला 48,332 घरकुल मंजूर. प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजनेअंतर्गत हिंगोली जिल्ह्याला 48,332 घरकुल मंजूर झाले आहेत. त्यामध्ये हिंगोली तालुक्याला 9,599 घरकुल मंजूर झाले आहेत. औंढा नागनाथ तालुक्याला 9,849 घरकुल तर वसमत तालुक्याला 7,749 घरकुल मंजूर झाले आहेत. कळमनुरी तालुक्याला 9,968 घरकुल मंजूर झाले आहेत. तसेच सेनगाव तालुक्याला 11,117 घरकुल मंजूर झाली आहेत. असे एकूण 48,332 घरकुल मंजूर झाली आहेत, अशी माहिती नामदेव केंद्रे, प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांनी दिली आहे. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.